माझे पूर्ण नाव सानवी किशोर कोल्हटकर आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक शाळा गुरुकुंज मोझरी आहे, तालुका तिवसा, जिल्हा अमरावती. आज मी तुम्हाला कोरोनाविषयी भाषण म्हणून दाखवणार आहे. आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे की कोरोना विषाणूचा संसर्ग सर्वप्रथम डिसेंबर महिन्यात दोन हजार एकोणवीस मध्ये चीनमधील वुहान या शहरात झाला. न भूतो न भविष्यतो असा हा कोरोना. ताप, सर्दी, खोकला, घशामध्ये खवखव, डोकेदुखी, श्वास घेण्याचा त्रास, तोंडाची चव जाणे ही कोरोनाची प्रमुख लक्षणे आहेत. कोरोना विषाणूमुळे माणसांचा मृत्यूही होत आहे. त्यामुळे सर्वत्र भीतीचे वातावरण पसरले आहे. आपल्या देशाचे डॉक्टर, नर्सेस, आरोग्य कर्मचारी, पोलीस, सफाई कर्मचारी हे व्हायरस विरुद्ध लढण्यासाठी रात्रंदिवस प्रयत्न करीत आहेत. असे तर आपापल्या अजूनही माहीत नाही की कोरोना व्हायरसचे औषध केव्हा येणार, त्यासाठी संशोधकांचे प्रयत्न चालू आहे. या सर्व गोष्टींवर मात मात करून पुढे जायचे आहे. माझे भविष्य माझ्या हातात आहे. मी स्वच्छतेचा घरात वापर करेल. माझे कपडे आईला न देता मी स्वतः धुवेल. बाहेरून आणलेला किराणा, इतर वस्तू मी स्वच्छ करून घेईन. मी बाहेरचे उघड्यावरचे पदार्थ खाणार नाही. मी माझ्या कुटुंबाची काळजी घेईन. हीच माझी जबाबदारी आहे. कोरोना व्हायरसपासून वाचण्यासाठी, सुरक्षित राहण्यासाठी बाहेरून आल्यानंतर वीस तीस सेकंद हात धुणे, बाहेर जाताना मास्कचा वापर करणे, गर्दीच्या ठिकाणी जाणे टाळणे या गोष्टी पाळणे आवश्यक आहे. पाणी पिण्यासाठी गरम पाण्याचा वापर करेल आणि सकारात्मक विचार करेल. माझी शाळा जरी चालू नसली तरी मी माझा अभ्यास, स्वाध्याय स्वतः करते. त्याचा परिणाम माझ्या भविष्यावर होईल. माझा अभ्यास माझ्या शिक्षिका ऑनलाईन पद्धतीत घेतात, त्यामुळे मी माझे भविष्य उज्ज्वल करू शकते. We can control our future. We can change our future. I will not give up my dream up my dream, my future for any reasons. It's my hands. याचा अर्थ असा होतो की आपण आपले भविष्य नियंत्रित करू शकतो, आपले भविष्य बदलू शकतो. मी कोणत्याही कारणास्तव माझे भविष्य, माझे स्वप्न सोडणार नाही. हेच माझ्या हातात आहे. जय हिंद, जय भारत. Thank you.